38 रुपये, 38. 38 रुपये.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
कसा गेला हे कांदा आज?
4000 रुपये गेला.
बर.
नंबर.
एक नंबर 4000, दोन नंबर?
दोन नंबर 3000 गेला.
दोन नंबर 3000 गेला.
हा, तीन नंबर 2000 गेला.
तीन नंबर?
2000.
2000, म्हणजे तीन वकलं केली होती.
तीन वकलं केली.
बर, एक नंबर 4000 गेला, ते किती पाकिट होते?
ती 104.
61 पाकिट.
दोन्ही मिळून 104 इकडे इकडे वकली.
हां, म्हणजे 104चे, 4000चे जवळजवळ 104 होते.
तीन.
103. आणि दुसरा कसा गेला म्हणलं?
दुसरा दोन नंबर गेला 3000.
हां, ते किती पाकिट होते? 3000वाले 53 पाकिट.
53 पाकिट.
हां, आज एकूण टोटल किती बॅग आणल्या होत्या?
199.
बरं, अंदाजे पट्टी किती येईल मग?
3-3.5 लाख.
3-3.5 लाख रुपये आज पट्टी येते.
निम्म्यानं भाव पडला आज.
निम्यानं भाव पडून सुद्धा. एकूण किती एकर कांदा आहे तुमचा?
माझा एकूण 7 एकर.
7 एकर. आतापर्यंत किती विकला?
पहिला लॉट होता.
पहिलाच लॉट आहे हे 199चा आणि नेमकं भाव कमी झाला आहे.
पंचगंगा क्वालिटी आहे.
हां.
एक 15 दिवसांनी चालू होईल.
हां.
ती फुरसुंगी माल आहे तो.
हां, म्हणजे एकरी काय ॲव्हरेज येते तुम्हाला कांद्याला?
एकरी आता यावर्षी आपण सरीला लावण केली.
हां.
400 कट्ट्यापर्यंत येत आहे.
एकरी 400 कट्टा काढता तुम्ही?
रब्बीचा.
हां, आता. हां हां.
निघणार आहे 400 निघत.
हां, तुमचं नाव काय म्हणलं?
माझं नाव रामेश्वर घोडके.
रामेश्वर घोडके, मुक्काम पोस्ट?
ममदापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. ममदापूरचे परवा ते जगताप, महेश जगताप भेटले होते.
गरवा कांदा होता.
हां, त्याचं बी त्यानं बी म्हणलं आम्ही 400 450 एकरी उत्पन्न काढतो.
500 काढणार आमच्या इकडे.
500 काढतो म्हणला.
काढणार.
परवा महेश जगतापचे वडील संजय जगताप भेटले होते, ते म्हणले आम्ही 450 500 पाकिट काढतो.
500 पण काढणार आहे आम्ही.
खरं आहे का ते?
सरलं वय.
हा, म्हणजे इतकं तुम्ही ॲव्हरेज काढता?
काढता.
450. हां.
ते आता एक एकर होता.
हां.
पावसाळ्याला काय एवढा आवरेज पडत नाही.
पावसाळीला नाही, पण खरीपाच्याला, रब्बीच्याला पडतंय.
हा, ही खरीप म्हणायचं.
हां.
सगळ्यात माझं 200 पाकिट निघाले ती एकरात.
हां. हां.
आता 60, 70, 100च्या वर कोण निघाला आहे?
बरं, तुमच्या भागामध्ये एकरी किती ॲव्हरेज काढणारे शेतकरी आहेत?
हायेस्ट काढणारे जण 500 आहे.
500?
आबा सोडून म्हणून.
हां, 500 गोणी काढतात एक एकरामध्ये. मला सांगा, या कांद्यामध्ये नेमकं कशी जमीन पाहिजे या कांद्यासाठी?
जमीन पण ह्याला जर म्हणलं खरीपाला तर जमिनीचा पाण्याचा निचरा होणार जमीन पाहिजे.
हां. हां, आणि खरीपाला जात कुठली निवडली पाहिजे कांद्याची लागण करताना?
पंचगंगा.
पंचगंगा.
पंचगंगा, येलोरा, गरवा, हे जगताप 14 ती.
हां. हां हां हां, सगळ्यात जास्त ॲव्हरेज कुठल्या जातीला आहे कांद्यामध्ये?
येलोरा, पंचगंगा निघतो चांगला.
चांगला कांदा निघतोय.
गरवा बी निघतो पावसाळ्यात.
हां, पण हां.
दोन तीन जाती चांगल्या आहेत. पंचगंगा.
बरं, तुम्ही आता यावर्षी 7 एकर कांदा केला, त्यासाठी काय रोपं टाकून लागण केली का?
रोप टाकून लागायची.
बरं, त्यानंतर काय मग तणनाशक फवारलं का पहिल्यांदा काय?
त्यांना फवारलं की गोल चारदा.
मग त्यामुळं काय रोपाची वाढ खुडते का?
काय नाही, काय नाही.
8-15 दिवस शेतकरी म्हणतात की वाढ थांबती.
आठवडाभर कोमात जाते ती.
आठवडाभर कोमात जाते.
आणि त्यावेळेत काय होत आहे, जरी वाढ नसली तर खाली मुळ्याची वाढ होती.
हां. हां. हां, पण वर वाढ होत नाही 7-8 दिवस.
होते की खाली पांढरी मुळ्या वाढते त्या.
हां. हां.
त्या वाढल्या की पुन्हा कोमातनं बाहेर निघाला की ती फुल पडते ना, त्याला स्टॉप मिळते.
हां, बरं. हां, बरं, कांदा वाढीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये खताची मात्रा तुम्ही कशा पद्धतीनं देता हे थोडं कांदा उत्पादकांना सांगा.
पहिला लावताना सरीवर सुपर टाकतो.
हां.
सुपर फॉस्फेट लागण करताना टाकायचं.
लागण करताना. हां.
आणि परत कांदा फुटून आला की एकरी एक पोतं युरियापासून चालू करतो.
हां. हां. त्यानंतर तुम्ही कशी कशी म्हणजे डोस देता?
परत पुन्हा लावण झाल्यापासून एक 30-35 दिवस झालं काय झालं 24-24 टाक.
एक 35-40 दिवस झालं. 24-24. त्यानंतर?
परत 45 दिवसापुढे गेला की DAP 1824, 10-26 फुगवण्याची.
हां. हां. बरं, तुम्ही 7 एकरासाठी एकरी तुमचा काय खर्च आहे?
5 एकरासाठी
एक एकराचा खर्च काय अंदाजे?
एकराला 70-80 हजार खर्च येतो की
70-80 हजार खर्च. महिलांना मजुरी किती आहे तिकडं?
300 रुपये.
300 रुपये. आणि कापणीला लागणीला जास्त असेल?
लावण एकरी 10,000 होते.
म्हणजे गुत्तच घेते ते का? बर.
परगाव जर आणल्या परगावच्या तर ते 12,500 एकर बसते आपल्याला.
हां. हां, भाडं वगैरे.
भाडं त्यांचं 25 बायाला तर 2500 भाडं त्यांचं 500 लांब.
हां हां हां. हां. बरं, एकूण किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडं?
ते 9 एकर क्षेत्र आहे माझं.
हां, मग त्यामध्ये काय काय असतं?
सगळा कांदा असतो.
म्हणजे तुमच्याकडं कांद्यावर जास्त भर आहे लोकांचा.
कांदा बरं. मग काही
दरवर्षी तुम्ही म्हणजे कांदा उत्पादनातून गेल्या वर्षी किती मिळाले होते तुम्हाला काय?
गेल्या वर्षी भाव नव्हतं गेल्या वर्षी.
हां.
एक 10 एक लाखाचा मेळ लागला होता.
10 लाख रुपये तरी झाले होते 7 एकरामध्ये.
हा.
हां, मग खर्च किती झाला होता 10 एकरासाठी, म्हणजे 7 एकरासाठी? 10 लाख मिळवले, पण खर्च एक 40% पण काय झाला का?
40% खर्च होतोच.
हां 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 हां
3-4 लाख खर्च होतोच. लावण, काढणी, बारदाना. 60% आपल्या हातात पडतं बघा.
आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आवरेज पडत नाही, त्यासाठी तुम्ही काय सांगाल? नेमकं लागण शेतकरी जूनच्या पहिल्या आठवड्यात करते.
सोलापूर जिल्हा पाहिजे.
नाही नाही, म्हणजे आमचं जास्त करून मोहोळ तालुका असेल.
तालुका बार्शीचा आहे.
हां, पण तुमच्याकडे आवरेज जास्त का काढतात लोक? इकडं आम्हाला थोडं पाऊस जास्त झाला की आवरेज भेटत नाही.
जिल्ह्यात तर आपल्या सगळं सगळं पाऊस सारखा असतो.
नाही नाही, कमी जास्त प्रमाणात असतो ना. इकडं बागायत क्षेत्र आहे थोडं, मोहोळ, पंढरपूर.
आवरेज जे आहे का, ते रबीच्या कांद्याला पडतं.
हां, म्हणजे लेट लागण.
आपण पायथा पाणी देता.
हां हां हां
एक 15 सर अगोदर पाणी द्यायचं नाही ना कांद्याला. जमीन खाली फाकल्याशी पाणी द्यायचं नाही.
हां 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 म्हणजे त्याला जसं पाहिजे तसं, म्हणजे कायम पाण्याला आल्याशिवाय, ताण पडल्याशिवाय पाणी द्यायचं नाही कांद्याला.
हा.
हे एक तंत्र आहे त्याच्यामध्ये.
तंत्र आहे त्याचं.
हां हां
नाहीतर लवकर लवकर पाणी दिलं का, म्हणजे वाढ बी होत नाही आणि कांदा लेवलला येत नाही.
हां, म्हणजे कांद्याला वड देऊन पाणी दिलं पाहिजे.
खाली पाणी द्यायचं.
हां हां कमीत कमी पाण्यामध्ये कांदा आणला पाहिजे.
कमी कमी पाणी.
हां, तर
ही जे आपण आणला, तीन पाऊस उघडल्यापर्यंत तीन पाण्यावरचा कांदा आहे.
हां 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 हां
काल तुमच्या वडिलाचा आज आमचा आहे. तीन पाण्यावरचा कांदा ही महेश जगताप.
हां हां
हे कसं विकला तुला? विकला का?
4700.
47 ते 6,000 विकला, वडील ते.
हां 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 तर मित्र, हे होते ममदापूरचे घोडके शेतकरी, ज्यांनी आज कांदा आणला होता, परंतु सध्या कांद्याचं रेट पडल्यामुळे त्यांचा कांदा आज चांगला असून देखील 4,000नं गेलेला आहे.
महेश जगताप.
त्यांनी आज 89 मराठी बरोबर संवाद साधल्याबद्दल मी तुमचं आमच्या प्रेक्षकाकडून अभिनंदन करतो आणि यापुढे तुमच्या कष्टाला असंच फळ मिळो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.